जिल्ह्यामार्फत आहे का काय? तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत आहे, राज्य सरकारमार्फत आहे?
आहे, आमची संस्था आहे विश्वशांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था.
कुठली?
आम्ही त्या संस्थेमार्फत काम घेतलेलं आहे.
विश्वशांती विश्वशांती बहुउद्देशीय संस्था, सेवाभावी संस्था.
सेवाभावी संस्था. हां, तर आम्ही त्या संस्थेमार्फत हे काम घेतलेलं आहे पूर्ण हिंगोली जिल्ह्याचं.
असं आहे का?
हां, बरोबर.
मग तुम्ही एकटेच आहेत का वसमत तालुक्याला?
वसमत तालुक्याला मी एकटाच आहे, पण मला पोरं पाहिजेत अजून, तिथं पोरंच बघायला हां.
असं आहे.
मग त्याला रोज कसा देणार तुम्ही?
हां
त्याला रोज कसा देणार?
पहिलं काय सॅलरी कशी देणार?
रोज लागेल ना, असं कसं थोडीच काम करतात.
हो ना, मग त्यांना बारा हजार रुपये पेमेंट देणार ना.
बारा हजार का?
बारा हजार रुपये पेमेंट आणि त्यांना टार्गेट असणार रोजचं आठ फॉर्मचे.
अरे बापरे, किती? अरे बापरे,
मिनिमम आठ फॉर्म भरायचे.
कर ना मग तू,
हम्म, लवकर देतो सोडून इकडेच करतो याच्याकडे. <laughs>
कर ना आधीच मग तू.
हो, जमते.
हां, बारा हजार पगार म्हणजे का सोपी एक काय आजकाल? हां,
आणि आठ आठ फॉर्म आणि आठ फॉर्म नाही झाल्यावर दररोजची
काय करायचे आठ फॉर्म? काय करायचं?
भरायचे.
भरून आणायचे आठ फॉर्म रोज.
कशाचे
ऑनलाईन भरायचे का ऑफलाईन?
ऑनलाईन.
नाही, ऑफलाईनच भरायचे.
कशाचे पण फॉर्म कशाचे?
आम्ही ऑनलाईन नंतर आम्ही स्पेशल माणूस ठेवलेला आहे, त्याला पंचवीस हजार रुपये पगार आहे ऑनलाईन करायचं.
असं आहे का?
हम्म.
कशाचे फॉर्म पण?
घरकुलाचेच.
घरकुलाचे.
हां, प्रधानमंत्री आवास योजनेचे.
इथं काय रूम आहे काय?
त्याला काय लायसन देतात काय तुम्ही फॉर्म?
नाही. कशाला?
त्याला I D वगैरे लागेल ना काही?
I D तयार कर.
हा, मग आम्हाला आहे ना, आम्हाला सी एसचे पुन्हा आम्हाला, हा मग आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्ही परमिशन काढून घेतलेली.
हां, आहे का I D आहे का? दाखव बरं तुमचं. अरे बापरे, कलेक्टर कोणच का डायरेक्ट?
हा मग कलेक्टर कडून परमिशन आहे, तुम्हाला दाखवतो.
हां, मग यायला उद्या नगरपालिकेचा सी ओ बनेल ना, तुम्ही कसं काय फॉर्म भरायले?
आणि तुम्ही आणि तुम्हाला किती चार्जेस द्यावं लागतात? पैसे पैसे किती द्यावं लागतात?
आम्हाला आता ते संस्थेला माहिती आहे आमच्या.
याचं घरकुल तर करायचं म्हणून म्हणाले हे.
हो ना, करून घ्या ना मग.
मग याला किती लागतात, काय लागतात?
चारशे रुपये फीस आहे फॉर्म भरायची.
हां हां, घरकुलची.
हां, आमच्याजवळ ते
हां,
मागं नगरपालिका तर फुकटच भरून घेऊ लागली.
पूर्ण मेन्शन आहे. हो ना, मग नगरपालिका फुकट भरून घेती आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये काही एरियर आलं की लगेच बाजूला फेकून टाकते, लगेच दुसरा फॉर्म घेते, तुम्हाला फोन लावूनही सांगत नाही.
तुमच्याकडं रिझल्ट होतच नाही याच्याकडं, फेल होतच नाही तुमच्याकडं?
हां, फेल होत नाही आमच्याकडे फॉर्म भरण्यामध्ये.
हां,
बाकी ती लिस्ट लागायची ती गव्हर्नमेंटच लावती लिस्ट, फक्त आमच्याकडून फेल होत नाही फॉर्म भरण्याचा जे फॉर्म असते का.
आणि चारशे रुपयेलाच,
फॉर्ममध्ये त्रुटी येत नाही. हां,
हां, बस.
चारशेच रुपये घेता तुम्ही
हो
हॅलो,
घरकुलासाठी?
हो.
आणि दुसरं काही नंतर चार्जेस मग अनेक माणसाला याला हे कुठून देईल?
नाही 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 नाही, नंतर आम्ही एक रुपयाही घेणार नाही, गरीब असो का श्रीमंत असो.
तेच म्हणलं ते गरीब आहे ते. हां हां, फक्त चारशेच घेणार.
आम्हाला एक फक्त चारशे रुपये घेणार.
सरकार मान्य आहे म्हणा ना तुम्ही म्हणाले.
हां, तुम्हाला दाखवतो ना मी, कलेक्टरची परमिशन आहे आपल्याजवळ, कलेक्टर ऑफिसची.
दाखवा की कलेक्टर कोण आहेत?
सगळं याच्यावर वाचा, तुम्हाला वाचता येते का मराठी?
नाही ना हो,
मग काय करू आता मी काय?
हे आहे ना माणूस वाचता येते नाही याला.
मग वाचा की मग. हा सरबळ.
ही I D थोडीच आहे तुमची.
I D नाही, त्याच्यावर सगळं मेन्शन, तुमच्या फॉर्मवर जे आहे त्याच्यावर सगळं मेन्शन आहे.
हां बरं
ही I D कुठे आहे तुमची?
काय आमची I D नाही म्हणालो मी, ते सगळं आहे त्याच्यावर वाचल्यावर.
तुमचं नाव कुठे आहे याच्यात? तुमची I D असेल तर तुमचं नाव असते ना.
अहो I D नाही, त्याच्यावर आमच्या संस्थेचं सगळं आहे ना नाव.
बरं, आतापर्यंत किती घरकुलाला केले तुम्ही?
पुरे हिंगोलीमध्ये तर चालू आहे बघा, एक
नाही, वसमत शहरात हो.
तुम्ही किती गेले तुम्ही किती गेले तुम्ही किती गेले?
महिना झालं. वसमतमध्ये आतापर्यंत आमच्याजवळ तीन चार फॉर्म आले आणि दोनच दिवस झाले आम्ही करायलो.
भरले.
आणि मी एकटाच आहे पुन्हा, मला पोरं नाही भेटले, आम्ही पोरच बघायलो.
तुम्ही तीन चार लोकांची कामं करून दिले घरकुलाचे, मंजूर झाले त्याचे.
हा मंजूर झाले नाही हो बापा, आम्ही नेमकेच आता फॉर्म घेणं चालू आहेत.
हां,
आता ते तुम्हाला आता तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भर
चारशे लय व्हायलेत ना इथं, कमीमध्ये करून द्या ना.
तुमचं नाव आकाश जाधव आहे का?
नाही नाही, ते आमच्या याचं आहे, जे संस्था चालक आहे आमच्या तिथं हिंगोलीचा मेन बॉस त्याचं आहे.
पण मला वाटते तुम्ही पैसे नाही घ्यायला पाहिजे घरकुलासाठी.
माझ्या हातात काहीच नाही, मी पगारीवर काम करतो सर.
हो, शासन पैसे घेते का घरकुलासाठी?
त्याच्यावर मेन्शन आहे की नाही?
हो, आता मी नगरपालिकेत भरला होता ना मागं फॉर्म.
हां, घेते का घरकुलासाठी पैसे?
नाही नाही,
मग हे कसं काय घ्यायलेत पैसे?
त्यांचं असेल काय असेल.
हां हो,
हं?
तुम्ही कसे घ्यायले मग घरकुलाचे पैसे? केस होईल ना तुमच्यावर पैसे घ्यायले म्हणून असे.
आम्ही कशी कशी होती केस? ऑनलाईन जाऊन भरा ना तुम्ही, ऑनलाईनवाला फुकट फॉर्म भरून देते तुमचा,
हां,
फुकट फॉर्म भरून देते का ऑनलाईनवाला?
चारशे घेते का मग ऑनलाईनवालं?
किती घेते विचारा की ऑनलाईनवाल्याला. ऑनलाईनवाला जर चारशेपेक्षा कमी घेत असेल तर तुम्ही तिथं जाऊन भरा, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, चारशेच्या वर घेत असाल तरी मला चारशेच द्या.
हां हां हां
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, तुम तुम्ही ऑनलाईनवाल्याच्या जवळ जाता, आम्ही तुमच्या घरापर्यंत यायलो, तुम्हाला ऑनलाईन सेंटर धुंडायची गरज पडणार.
हां हां मग तुमच्याकडे काय I D नाही, तुमचं दुकान नाही, मग तुमच्यावर भरोसा कसा करणार?
हां, हे मेन.
हा तर ती मेन ही गोष्ट आहे ना. तर आता आम्हाला इथं दोनच दिवस झाले काम चालू होऊन, बरोबर. आता आम्ही इथं पोरं लावणार, एक शटर घेणार, तिथं ऑफिस बनवणार, आम्ही सगळं काही करणार आहे ते.
हां हां
फक्त हे आपण चालू मी एकटा असल्यामुळं कशामुळं केलं हे चालू केलंय.
आता मग चारशे घेतले, शटर घ्यायच्या आधीच गायब झालं, काय करा?
अहो आमचे नंबर आहेत त्याच्यावर, आमचं ऑफिस आहे
मग काय करणार?
नंबरला काय करता, कुठे गेल्या तुम्ही?
बांगरनगरला. तुम्ही हिंगोलीमध्ये बांगरनगरला येऊन बघा, आमचं दोन मजली ऑफिस आहे तिथं.
तुमचं आडनाव काय?
माझं बामणीकर आहे,
मामने कुठले आहेत प्रॉपर?
हिंगोलीचाच आहे मी पण.
ब्राह्मणाचे
मग इथं तुम्ही वॉचमॅन म्हणून राहिले आणि हे
हा
नाही हो, वॉचमॅन नाही, वॉचमॅन म्हणून
करायले का? हां, काय
कोण म्हणे वॉचमॅन म्हणून?
लॉजवर राहिले तर
लॉजवर राहिले, कामाला इथं राहायला आहेत का?
ते वॉचमॅन हे आहे हो.
असं का? माय दुसऱ्या, मग तर लयच मोठा राडा झाला इथं. हां,
वॉचमॅन म्हणून कसं राहिलो मी?
ऑफिस खोलायला पाहिजे ना तुम्ही, असं लॉजवर राहून सांगायले लोकांना माहिती.
हो तर आता दोन चार दिवस झाले ना हो मला.
हां, होईल केस बीस तुमच्यावर, असं करू नका.
कशाची केस, कायची, काय म्हणून केस होईल सर? परमिशन दाखवली की नाही, आहे की नाही?
परमिशन नाही होती, I D proof कुठे?
परमिशन थोडीच येते त्याला परमिशन.
मग काय
फ्रॉड आहे ते सगळं.
बरं ठीक आहे बा सर, तुम्हाला भरायचं असेल तर भरा, नाही तर नका भरू. आणि तुम्हाला असं नाही, आणि आम्ही तुम्हाला असं म्हणा चाललो की भाई तुम्हाला हे येणार म्हणजे
तुमचं काहीतरी दाखवा तुम्ही.
नाही, मी सांगायलो.
आमचं फ्रॉड आहे.
नाही हो, लोकांची लोकांची लूट करू नका अशी तुम्ही, चुकीचं आहे.
आमचा जर फ्रॉड असला असतं तर आम्ही एवढं केलं नसतं. आणि तुम्हाला तीन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये तुमच्या मोबाईलवर मेसेज येते सर.
तीन दिवसात तुमच्या मोबाईलवर मेसेज येते
हं.
बघू तुमचं काय ते.
की बाई तुमचं.